नमस्कार, महत्त्वाच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज जिल्हा प्रशासनातर्फे आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त AMRAVATI मध्ये वॉकथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं होतं. आयोजित वॉकथॉनमध्ये महिलांनी उत्स्फूर्त असा सहभाग सुद्धा नोंदविला. तसेच समारोपीय कार्यक्रमाला विविध क्षेत्रात कार्यरत महिलांचा यावेळी सन्मान करण्यात आलाय. तर विभागीय क्रीडा संकुलमध्ये आयोजित कार्यक्रमाला जिल्हाधिकारी सौरभ कटियार, मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा, डॉक्टर मोनिका कटियार, विभागीय महिला बालकल्याण अधिकारी विलास मसराडे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदळे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी सुनील सोसे आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी महिला दिनाच्या शुभेच्छा देऊन वॉकथॉनला हिरवी झेंडी दाखवली आहे आणि त्यानंतर विभागीय क्रीडा संकुल, इरविन चौक, मदर टेरेसा मार्ग, गर्ल्स हायस्कूल चौक, शिवाजीनगर मार्गे परत विभागीय क्रीडा संकुल स्टेडियम रॅलीचा समारोप करण्यात आला. वॉकथॉनमध्ये महिला सुरक्षा आणि स्त्री पुरुष समानता याबाबत जनजागृती सुद्धा करण्यात आली आहे आणि परिचारिका प्रशिक्षण महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी पथनाट्य सुद्धा सादर केले आहे. तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा यांनी इरविन चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले आहे.